हॅलो, नमस्कार मंडळी, मी अनुष्का. Anushka's Kitchen Tales या माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि न चुकता शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे कोणतीही रेसिपी तुम्ही मिस नाही करणार. तर आज आपण करणार आहोत मऊ लुसलुशीत अशी आंबोळी. आता मी थोडक्यात माहिती सांगते. आंबोळी हा पदार्थ आंबवणे आणि पोळी या दोन मराठी शब्दांचा संगम आहे. त्यामुळे आंबवून तयार करणारी पोळी म्हणजे आंबोळी. तसेच आंबोळीला अजून एक पर्यायी शब्द म्हणजे महाराष्ट्रीय डोसा. याचा इतिहास मुख्यत्वे कोकण किनारपट्टी प्रदेशाशी जोडलेला आहे आणि तो शेकडो वर्षापासून घराघरात बनवला जातो. आंबोळी हा पदार्थ केवळ चवीसाठी नव्हे तर पौष्टिक आणि पचायला हलकं असल्यामुळे स्थानिक आहारात विशेष स्थान आहे. तर आता भरपूर गप्पा झाल्यात, आता आपण साहित्य बघूया. इथे मी आता 2 वाट्या जाडा तांदूळ वापरला आहे, अर्धी वाटी उडदाची डाळ, 1 टेबलस्पून चणा डाळ, 1 टेबलस्पून धणे, 1 टेबलस्पून मेथी दाणे आणि पाव वाटी पोहे. तांदूळ, उडदाची डाळ आणि चणा डाळ स्वच्छ धुवून घ्यायचं. नंतर हे सर्व एकत्र करून त्यात पोहे, धणे आणि मेथी दाणे घालून 8 तास भिजवत ठेवणार आहोत. 8 तासापूर्वी आपण जे साहित्य भिजत ठेवले होते ते आता छान उमळून आलेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. वाटण करताना कायम गरम पाणीच वापरायचं, म्हणजे पीठ छान येतं आणि आंबोळी मऊ लुसलुशीत होते. आता हे वाटण झाकण ठेवून उबदार ठिकाणी रात्रभर ठेवायचं, म्हणजे पीठ चांगलं येतं, म्हणजेच थोडक्यात फर्मेंट होतं, मग आंबोळ्या छान येतात. हे पहा, पीठ किती मस्त आलंय. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं. आंबोळी ही ग्लुटेन फ्री आणि हलक्या फॅटचे असल्यामुळे हे पदार्थ मधुमेह किंवा पचनाच्या तक्रारी असलेल्या लोकांसाठीही योग्य मानले जाते. यात फॅट्सचे प्रमाण कमी असून कोलेस्ट्रॉलही नसतो. आंबवण्यासाठी होणाऱ्या नैसर्गिक प्रक्रियेमुळे पचनास उपयुक्त असे प्रोबायोटिक्स मिळतात, जी पचनक्रिया सुधारतात. आता मी गॅसवर कास्ट आयर्नचा तवा तापण्यासाठी ठेवलेला आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. याला थोडं आता तेल लावून घेते. आंबोळीचं पीठ हे पेल्याने तव्याच्या मध्यभागी घालायचं. याला आपण डोशासारखं पातळ करायचं नाही आणि यावर झाकण ठेवायचं. आता 1 मिनिटं वाफ येऊ द्यायची. 1 मिनिट झालेला आहे. आता झाकण काढून घेऊया. आंबोळीला छान जाळी पडलेली आहे. कडा मोकळ्या करून घेऊया. आता आपण आंबोळी पलटून घेऊया आणि 1 मिनिटभर शेकवून घेऊया. तर अशी आपली आंबोळी तयार आहे. ही तुम्ही चहा, चटणी, बटाट्याची भाजी, काळ्या वाटाण्याची उसळ बरोबर खाऊ शकता. जे नॉन व्हेजिटेरियन आहेत ते तर चिकन आणि मटणाच्या रश्श्यासोबत सुद्धा खाऊ शकतात.
ओल्या नारळाची चटणी आणि उकडलेल्या बटाट्याची भाजी या दोन्ही रेसिपीजचे व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत, ते तुम्ही चेक करू शकता. ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच चमचमीत रेसिपीजसाठी अनुष्काच किचन टेल्सला सबस्क्राईब करा. Thank you. तोपर्यंत स्वयंपाक करा, मजा करा आणि घरचं जेवण एन्जॉय करा. तर आपण आता भेटूया नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.